चुकीचा आहार. टरबूजासोबत कधीही पुदिना किंवा थंड पाणी पिऊ नये. दुधासोबत फणस कधीही खाऊ नये. उडीद डाळ यांच्या वरणासोबत मुळा जेवणात खाऊ नये. 4 तेल तूप सोबत घेऊ नये. अननसाचा ज्यूस काढताना त्यामध्ये दूध घालणे टाळावे. तूप बनवताना बनवून तांब्याच्या भांड्यात कधीही ठेवू नये. पालक कांदा एकत्र खाऊ नये. रात्रीच्या वेळी सातूचे पीठ खाऊ नये. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईकांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ग्रुपवर. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. उन्हाळ्यात थंडावा देणारे पदार्थ. धान्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, नाचणी, धने, जिरे, बडीशेप, शेपू. भाज्यांमध्ये पालक, बीट, कोबी, कांदा, मुळा, कोहळा, काकडी, आळू, शेपू, लिंबू, ईडलिंबू, कोकम, डाळिंब, कारले, रताळे, गाजर, कोथिंबीर, गुलाब. फळांमध्ये नारळ, टरबूज, कलिंगड, लिंबू, संत्री, ईडलिंबू, बेल, पान, सफरचंद, खजूर, रामफळ, सीताफळ, डाळिंब, संत्री, मोसंबी, ऊस, केळी, अंजीर, कोकम, कौठ इत्यादी. मसाल्यामध्ये मिरे, धने, जिरे, बडीशेप. कडधान्यामध्ये हुलगे म्हणजेच कुथळ, मूग, वाटाणे, मठ. पातळ पदार्थ खोबरे तेल, तूप, गावरान मठ्ठा, ताक, लिंबू सरबत, कोकम सरबत, ऊसाचा रस. टीप एवढी आहे की तापलेला ऊसाचा रस पिऊ नये, त्याने उलट्या जुलाब होऊ शकतात. ऊस जिथं थंड ठिकाणी ठेवलेला आहे किंवा झाकून ठेवलेला आहे अशाच ठिकाणी ऊसाचा रस पिल्याने ऊसाचा रस देखील थंड आहे. माहिती आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूचं घंटीचं बटन दाबा. जर प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.